हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज बघा, आज रुही निघाली मावशीसोबत, तर तिला जायचं आहे गावाला. आणि माझा हा जो पसारा आहे तो इग्नोर करा. तर ती लागली तिच्या मावशीच्या मागं, त्यामुळे ती चालली मावशीची कलवरी म्हणून. तर बघू शकता इथं सकाळी सकाळी ती झाली आहे तयार.
कुठे चालली ग रुही? कोणाकडं?
गावाकडं.
गावाकडं पण कुठं?
आजी बाबाकडं.
तुला करमल का ग आम्हाला सोडून?
हा.
का बरं असं ग? आम्हाला नाही
तुम्हाला कम्मल का? तुम्ही बोलते.
पण आम्हाला करमायचं नाही ना.
सर मी पाणी पिते.
रुही अचानक तिच्या मावशीच्या मागं लागली, जायचं म्हणे. म्हणजे आम्ही काल सहज म्हटलं होतं जायचं का, तर रुही म्हणते जायचंय. आता रुही लागली मागं. मग एवढा सगळा पसारा काढला आणि तिचं आवरून दिलं. थोडेसेच कपडे दिले, कारण मी पण जाणार आहे आता 2-4 दिवसांनी, त्यामुळे तिचे जे डेली यूजचे ते दिले. आणि आता किती 8 वाजलेत, आता हे निघतील. म्हणजे रुहीचे पप्पा सोडणार आहेत त्यांना बस स्टॉपपर्यंत, आणि त्यानंतर जाणार आहे ह्या दोघी बसनी. बसनी व्यवस्थित जाया बाळा, मावशीला त्रास देऊ नको हं. आणि बसायला जागा असली तर बसून घ्या हं. आणि खायला त्रास देऊ नको तिथं, तुझ्या हाताने खात जाय. मग कोणाच्या हाताने खाशील? ती मावशी आहे थोड्या दिवस अजून, नंतर आपण गेलो का मावशी नाही, मावशी आली का आपण नाही, बरोबर ना? मग 6-6 महिन्यांनीच भेट होईल, आहे की नाही? मग थोड्या दिवस तिला त्रास नको देऊ मग. हा, मग जाणार आहे ती लग्न करून,
नाही देणार म्हणा, नाही देणार म्हणा त्रास.
बरं का? तर आता रुही आता जाणार आहे. आम्हाला करमतं की नाही काय माहिती, तिला तर तिकडे गेल्यावर करमतच, त्यामुळे आम्हाला करमतं की नाही काय माहिती. इकडं इकडं बघ,
कपडे घेतले का?
तुझे कपडे दिले ना मावशीकडे वापरायचे.
तो तिथे पैसे का माझ्याकडे?
पर्स दे तिच्याकडे आता, तुला गाडी बसनी जायचंय ना, तू टोपी घालून घे तिच्या. थांब मी टोपी घालून देते. हां, आवरलं का हो?
हा, ही गोळी सर्दी झाली.
तिथं त्रास देऊ नको रुही, नक्की. मावशीला, आजीला, बाबाला त्रास देऊ नको, कळलं?
बुट घाल.
बुटं घालायचे राहिले ना अजून, बुटं घाल.
थोडस असं पाय असं करा, पाय असं असं असं. थांब. ते सॉक्स नव्हते घालायला पाहिजे. सॉक्स
जाऊ दे, राहू दे सॉक्स पण.
एवढे नाही बाळा, हे काय
हां, एवढे नाही, आवरा आता जा, टाइम झाला हो, 8:30 वाजले, जा आता, तुम्हाला निघायचंय परत.
माग माग पाय, माग पाय सरको. डबा ठेवला ना?
हा डबा ठेवलाय. राणी तुझा दिला, घेतला का डबा ते सॉस पोळीचा? कडी उघड चल. रुही तिथं त्रास नाही द्यायचा.
हे कसं कुठे ठेवलं?
तुला करमल का ग आता? आम्हाला नाही करमायचं बाई आता. हं? लपली मावशीच्या मांग. बाय राणी, फोन कर.
हा हा, बसले बसले फोन करा.
हां, तर सकाळी रुही गेली आणि त्यानंतर मी घरातलं सगळं काम आवरून घेतलं आणि थोडा वेळ आराम वगैरे केला. आणि तर रुही गेली तर करमत पण नव्हतं, त्यामुळे ना दिवसभर काही ब्लॉग शूट नाही केला. आता डायरेक्ट ना 6 वाजले, तर आता ब्लॉग शूट करते. तर आहे ना इकडं मी डाळ भात केला आहे आणि आता जायचं आहे माझी साडी घेण्यासाठी. म्हणजे आता आजचा ब्लॉग आहे साडी शॉपिंग, तर साड्या बघण्यासाठी चाललो आहे. म्हणजे आता कुठं आवडतं काय ते बघू, लग्नासाठी साडी घ्यायची मला. आणि कसं मुलं घरात नसले ना, मुलं घरात असले की असं वाटतं हे लय त्रास देते किंवा नको, आणि ते घरात नसले ना मग करमत नाही. तसंच आज काय झालं, मग मी बाकीचं घरात म्हणजे काम माझं भरपूर पडलेलं होतं, 1-2 दिवसाचे कपडे होते, मग बाकीचं सगळं काम आवरून घेतलं. आणि आता डाळ भाताचं कुकर लाव, डाळ भात झाला आहे. म्हटलं कसं तिकडून आता यायला उशीरच होईल, अहो आले. आणि आता त्यानंतर आम्ही निघालोय शॉपिंग करण्यासाठी, कारण तिकडून आल्यानंतर मग स्वयंपाक करायचा वगैरे मग लय कंटाळा येऊन जातो, त्यामुळं मग आता स्वयंपाक करून ठेवला. आता निघतोय आम्ही, चला.
तर इथं आम्ही आलो आहे दुकानात आणि साड्या बघण्यासाठी. तर साड्या आहे ना म्हणजे त्या भरपूर दाखवत होता, पण मला पसंत पडत नव्हत्या, कारण कसं नवीन ट्रेंडिंग फॅशननुसार मला साडी घ्यायची होती. तर मग त्यांनी भरपूर दाखवल्या आणि माझं चाललं होतं साड्या पसंत करण्याचं काम. आणि इथं जवळच दुकान आहे, तिथं आम्ही आलो होतो, जिथं की मी नेहमी साड्या घेते. तर इथं साड्या घेतल्या. आणि आता एका कमेंटवर बोलते, एका ताईंची जवळजवळ 4-5 दिवसापासून मला सलग कमेंट येते की माझा कुकर दाखवा आणि कुकर कोणत्या कंपनीचा आहे. तर मी इथं कुकरचा फोटो देते तुम्हाला. तर माझा कुकर आहे सोलिटर कंपनीचा आणि त्याला घेऊन आहे ना जवळजवळ 2 वर्ष झाले. तो कुकर स्टीलचाच आहे, पण मग आहे ना त्याची क्वालिटी एकदम छान आहे. फक्त रिंग आहे ना त्याची थोडी सैल होत चालली. तर स्टीलच्या कुकरच्या रिंगचं असं असतं की ती फ्रीजमध्ये ठेवायची, तर माझ्याकडं काही फ्रीज नाही आहे, त्यामुळे ती रिंग सैल होत चालली. बाकी कुकर आहे ना क्वालिटीला वगैरे खूप छान आहे आणि वापरायला पण अगदी सहजासहजी आपण वापरू शकतो असा कुकर आहे. आणि मी घेतला तो तेव्हा काय मला माहीत नव्हतं, मी रिव्ह्यू वगैरे काहीच बघितले नव्हते, असंच लोकल शॉपमधून घेतला आणि तो कुकर छान निघाला. 3 लिटरचा सोलिटर कंपनीचा कुकर आहे आणि वापरायलाही अगदी सोपा आहे, त्यामुळे मी तो घेतला. आणि जास्त वेळ लागत नाही. डाळ जर शिजायची असेल तर 2 शिट्ट्यांमध्ये होती आणि भात जर शिजायचा असेल तर एका शिट्टीमध्येच होते. त्यामुळे तो कुकर तुम्हाला घ्यायचा असेल तर जरूर घ्या, कारण चांगला आहे. तर त्या ताईंच्या सारख्या कमेंट येत होत्या आणि त्या ताई म्हणे रिप्लाय देत नाही तुम्ही, रिप्लाय देत नाही. तर म्हटलं चला आज त्या कमेंटचा रिप्लाय देऊ. तर इथं बघू शकता तुम्ही, मी एक साडी बघितली होती घालून, पण ती काय मला आवडली नाही आणि त्या दुकानात मला साड्या आवडाना, त्यामुळे मी इकडं आले दुसऱ्या दुकानात. तर इथं मी साड्या बघते, तर मी ऑर्गॅन्झामध्ये साड्या बघायच्या होत्या आणि फॅन्सीमध्ये सिल्कमध्ये बघायच्या होत्या, तर त्या साड्या बघतीये, पण मला काही ते कलर आवडत नव्हते, व्यवस्थित असे वाटत नव्हते. आणि ताईंनो, आपल्या लेडीजचं काय होतं माहिती आहे का, आपण भरपूर साड्या बघतो पण आपल्याला आवडतच नाही. म्हणजे आपलं जसं जसं किमती वाढत चाललं तसं तसं मग आपल्याला साड्या आवडतात. 1,500-2 हजारापर्यंत तर आपल्याला साड्या आवडतच नाही असं होतं.
आणि काय होतं माहिती का, आपण खूप साऱ्या व्हरायटी बघतो आणि त्यानंतर मग कन्फ्युजन होत चालतं की कोणती घेऊ कोणती नको. तर असं माझंही होत होतं, कारण कसं होय आणि झालं असंच माझं, मी जी पहिल्यांदा जी चॉईस केली होती ना तीच साडी मी फायनल घेतली. पण शेवटपर्यंत मी खूप साड्या बघितल्या, मग फायनल जी सुरुवातीला चॉईस केली होती तीच साडी घेतली. तुम्ही पुढे आता बघा, या साड्यांपैकीच मी एक साडी घेतली. आणि इथं बरंच म्हणजे फॅन्सी वगैरे आज सगळं बघत होते मी. त्यानंतर मला सिल्क साडी घ्यायची होती, तर सिल्क साडी बघायला आले, कुठली घेऊ असं चाललं होतं माझं, कारण डेली यूजसाठी मला साड्या नाही आहेत जास्त. त्यामुळं म्हटलं चला आलो दुकानात तर मग एक दोन सिल्क साडी घेऊन टाकू. तर मी इथं सिल्क साड्या पण बघते आणि त्यांना सांगितलं मी मला जसं पाहिजे होतं तसं दाखवायला, त्यांनी दाखवलं. त्यानंतर आहे ना आम्ही निघालो घरी साड्या घेऊन. आणि येता येता आहे ना मला टेबल घ्यायचा आहे, कॉम्प्युटर टेबल. तर मग इथं थांबले एका फर्निचरच्या दुकानात आणि तिथं सर्व मी बघत होते टेबल कसं आहे. आणि मी जे कपाट घेतलं ना त्या कपाटाचं इथं म्हणजे रेट किती ते विचारत होते. तर हा टेबल मी बघत होते कितीला आहे काय आणि व्यवस्थित आहे का नाही. आणि त्या तिथे एक मांजर आहे, बघू शकता किती छान बसलं आहे. आणि ते बघत होतं त्याच्या मालकाची वाट, त्यामुळं त्याचा मालक त्याला खायला घेऊन येणार होता, त्यामुळं ते इथं असं एकदम गुपचूप बसलं होतं. आणि इकडं मग सगळं दुकानात आम्ही बघून घेतलं. आणि इथं यांचं आहे ना सोफा मॅन्युफॅक्चर आहे, स्वतःच मॅन्युफॅक्चर करतात, त्यामुळं मी मग बघून घेतलं.
बोलायचं नाही आमच्याशी. काय करते, जेवण झालं का? का ग चिवताई, बाळ म्हणत तुला गेला, एक डोळा आला फक्त रे.
काय पप्पी देतो काय? रोहीला व्हिडिओ कॉल केला आहे.
जेवण केलं तू?
हा.
काय खाल्लं आज?
कांद्याची भाजी.
कांद्याची भाजी. बापरे, तुला आवडली?
तुझ्या हाताने खाल्ली का?
तुझ्या हाताने खाल्ली का माऊच्या?
मावशा.
तुझ्या हाताने नाही खाल्ली?
नाही.
कशी चांगली झाली होती का? तुला आवडली? मग आता झोपायचं आहे तुला? आम्ही आज शॉपिंग करायला गेलो होतो.
कुठे?
आईला साडी घेतली.
साडी घेतली मला.
तुला दाखवू साडी?
साडी दाखवू? दाखवा साडी तिला दाखवू आपण.
हे बघ, बॅक कॅमेऱ्याने दाखव.
बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
थांब, इथं ठेवतो.
तुला आवडती का सांग? इथं खेळा खाली. तुला आवडती का सांग? हे बघ. थांब. आ? पूर्ण दाखव, अजून दाखव असं. थांब मी उभी राहते मग. हे बघ अशी घेतली, तुला आवडली का सांग? हे बाय कशी आहे, तुला आवडली? आ?
तुझा ड्रेस होता तसं कसं घेऊ? तर साडी घेऊन झाली आमची आणि त्यानंतर आहे ना पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरीच काय शूट घेतलं नाही, पण पाणीपुरी खायची होती मला, त्यामुळं खाल्ली. आणि आता आलोय घरी. तर मी कशी साडी घेतली मी तुम्हाला दाखवते. मी खोलून बघितली आताच, कारण तिथं काय खोलून दिली नव्हती. तर मी घेतली या पॅटर्नमध्ये साडी आणि कलर आहे ना मी लाईट कलर घेतला, कारण आहे ना माझ्याकडे खूप सारे कलर आहे ना डार्क झालेत, लाईट कलरमध्ये साड्याच नाहीत माझ्याकडे. तर म्हटलं चला आता इथून पुढे थोडेसे लाईट कलरमध्ये साड्या घेऊ, लाईट कलरच्या पण चांगल्या दिसतात. तर बघू शकता ही साडी मी घेतली आहे, तुम्हाला मी टाकून दाखवते अशी.
तुझ्या लग्नासाठी घेतली ना?
हो, लग्नासाठी, बहिणीच्या लग्नासाठी मी ही साडी घेतली आहे. रुईचा घागरा तुम्ही घेतला तो रुईचा घागरा घेतला तो व्हिडिओ तुम्ही तर पाहिलाच असेल.
हां हां.
मग आज झाली माझी शॉपिंग. तर साडी तर आता घेऊन झाली, आता आमच्या ओनची शॉपिंग राहिली, ती पण आता करू आम्ही 1-2 दिवसात. आणि ना एक मी सिल्कमधली अशी म्हणजे त्याच कलरमधली थोडीशी सिल्क साडी घेतली वापरण्यासाठी, कारण हां डेली यूजसाठी.
डेली यूजसाठी.
माझ्याकडे काही डेली यूजसाठी जास्त साड्या नाहीत, तर म्हटलं चला म्हणजे घ्यायचं घ्यायचं बऱ्याच दिवसात चालू होतं, पण आहे ना दुकानात पण जाणं होत नाही माझ्या एकटीचं, आणि मला असं कंटाळा करते मी जाण्याचा. हो म्हणते तू घेऊन ये, तर म्हटलं चला आज आलोच आहे दुकानात तर मग घेऊन टाकू. तर मग ही डेली यूजसाठी एक साडी घेतली आणि पेटीकोट मॅचिंग तिथंच भेटला, मग घेऊन टाकला. तर चला आता बरंच किती वाजले हो?
आता वाजले, हां, 9 वाजले जवळ.
आता 9 वाजलेत. आता आम्हाला जेवण करायचे आणि त्यानंतर मग आपलं घरातलं कामावरून झोपून जाऊ. आणि रुईशी व्हिडिओ कॉल केला तर ती आता बोलली, मी दुपारी हां तुम्ही बघितलं.
व्हिडिओ कॉलमध्ये आता बघितलंच त्यांनी.
आणि जेव्हा मी दुपारी कॉल केला ना तेव्हा ती बोललीच नव्हती, दुपारी अशी पळून जायची. तर म्हटलं चला साडी आणली, मग तिला बघू बा म्हणून साडी आणली, मग बघती का काय. तर साडी बघण्यासाठी ती माझ्याशी फोनवर बोलली आणि काही नाही, तिला करमून गेलं, तिची मावशी तिथं, त्यामुळे तिला करमून गेलं, एवढं काय वाटत नाही. म्हणजे आम्हाला
ती म्हटली मॅचिंग मॅचिंग घ्या, माझ्या ड्रेसशी मॅचिंग घ्या साडी असं.
हा मॅचिंग घ्या एवढं बोलली फक्त. मला आधी ते कळालंच नाही, पण तिचं चाललं होतं म्हणजे माझा ड्रेस घेतला आणि तसं मॅचिंग घ्या, म्हणजे आमचं आहे ना तिने घरात काही बोलणं ऐकलं होतं मॅचिंग घ्यायचं वगैरे असं चाललं होतं, ते ती बरोबर लक्षात ठेवून आहे ना ते गोष्ट म्हणजे आम्हाला रिपीट करते की मॅचिंग घ्या वगैरे असं काही. तर आता जाऊ द्या, ती तिच्या मावशीच्या लग्नासाठी समजू आपण की 15 दिवस आधीच गेली आहे, कारण तिला असं आम्ही काल सहज असं बोलता बोलता म्हटलो की तुला त्रास देते आम्हाला, जा बुवा असं, आणि तिने ते डोक्यातच ठेवलं. आणि काल पण म्हणे जायचंय, आज सकाळी सकाळी ती निघाली तर लगेच म्हणे मला जायचंय, म्हटलं चल थोडंसं आवरून देते.
कलोरी गेली ती, कलोरी.
काही नाही, मग डेली यूजचे ड्रेस दिले, कारण मी पण आता 4-5 दिवसांनी जाणारच आहे. मग डेली यूजचे ड्रेस दिले आणि मग ती गेली, तिला तिथं करमलं पण, तर ठीक आहे गेली ती, तिची मावशी जी आहे तोपर्यंत करमल, नंतर सांगू शकत नाही म्हणजे करमतं की नाही. पण मग कसं आता ती मावशी जास्त लाड करते आणि मावशी ही लाडाचीच असते सगळ्यांची, त्यामुळे आता गेली ती, राहील थोडा दिवस. तर चला आता आम्हाला जेवण करायचे,
या नोटवर मी आजचा ब्लॉग इथे संपवते आणि तुम्हाला माझी साडी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. हे पॅटर्नचं नाव काय माझ्या लक्षात नाही आहे बरं का, त्यांनी नाव सांगितलं होतं पण नाव लक्षात नाही, तर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.